नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. उन्हाळी पदार्थाला सुरुवात केली का नाही? माझी तर आत्ताशीच झाली धना पावडरपासून. तर तुम्ही धना पावडरमध्ये काय काय मिक्स करता, हे सर्व पदार्थ टाकता का? चला आपण तयारीला लागू. तुमचं जर मिक्सर व्यवस्थित असेल तर घरीच तुम्ही हे दळू शकता. तर ह्यामध्ये आता काय काय पदार्थ टाकले मी तुम्हाला दाखवते. तुम्ही वाटलंच तर, तुम्हाला असं वाटलं तर की हे पदार्थ टाकल्यावर भाजी वगैरे पण भाजी अगदी रुचकर होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही पावडर तुम्ही दहीमध्ये, ताकामध्ये, असंच ते मठ्ठा किंवा अजून आपण पन्हं वगैरे करतो त्यातसुद्धा टाकली तर खूप टेस्टी लागतं. तर नक्की एकदा अशा पद्धतीने ही धना पावडर बनवून बघा. तर इथे मी माझ्याच घरी कोथिंबीर लावलेली होती, त्याचीच हे धने आहे. तुम्ही गावठी धने बाजारातून आणा. जेव्हा हे धने मी काढले तेव्हाच मी भाजून ठेवलेले होते, पण मी तुम्हाला परत एकदा भाजताना दाखवते. तर एक पॅन घ्या किंवा कढई घ्या, जाड बुडाची घ्या, चांगली कडक तापून घ्या आणि मध्यम गॅसवर हे धने भाजा. अजिबात जाळू नका, जेणेकरून धने पावडर काळी होणार नाही. मस्त असा कलर येण्यासाठी मस्त कढई कडक तापून घ्या आणि मध्यम किंवा कमी गॅसवरच धने भाजा. अशा पद्धतीने छान असा कलर आला पाहिजे आपल्या धना पावडरला आणि स्वादही छान आला पाहिजे. जर धने जळाले तर मग तुम्हाला माहितीच आहे ना भाजी कशी लागेल. तर हे बघा, अशा पद्धतीने मस्त तडतड पण वाजत आले आहे आणि छान असे भाजले आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता सर्व धने भाजून घेऊ. इथे मी हे दीड किलो धने घेतलेले आहे आणि दीड किलोच्या प्रमाणात ते सर्व साहित्य टाकलेले आहे, जे मी तुम्हाला आता दाखवणार आहे ते. तर मैत्रिणींनो, नक्की एकदा अशा पद्धतीने धना पावडर बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि तुम्ही म्हणाल का इतके दिवस कुठे होती, का नाही तू अशी रेसिपी दाखवली, पण एक जुन्या पुस्तकात वाचनात मला आलं की तुम्ही हे हे पदार्थ टाकले तर तुमची भाजी तर रुचकर होईलच, पण जर दररोजचं तुम्ही सरबत जरी केलं, लिंबू सरबत, त्यामध्ये सुद्धा ही धना पावडर टाकली तर छान लागेल. तर येथे मी दीड किलो धन्याला एक वाटीभर म्हणजेच चार चमचे जिरे, हे पूर्ण एक दालचिनीची अशी पुंगळी <laughs> ती टाकलेली आहे. आता ती आपल्याला कुटून घ्यायची आहे. बडीशोपसुद्धा मी जवळजवळ तीन चमचे घेतलेली आहे. थोडंसं कमी जास्त प्रमाण तुम्ही येथे करू शकता. तर माझ्याच वावरामध्ये म्हणजे माझ्याच अंगणामध्ये एक बाजूला मी पुदिना लावलेला आहे, तर तो पुदिनासुद्धा मी वाळवून ठेवला ह्यासाठी. आणि हे कढीपत्ता, कढीपत्ता वाळवायची तर गरजच नाही, असाही घरात आणून ठेवला का दोन दिवसात कुरमुरीत होतो. हा पुदिना आहे आणि हा कढीपत्ता आहे. आणि तुम्ही नेहमीच आलं जर भाजीला किंवा चहाला वापरल्यावर तुकडे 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 उरतात. मी काय करते, फ्रीजमध्येच दरवाजात वरच्या बाजूला ठेवते. हे आल्याचे तुकडे आहे बरं का, ते पण असे कडक झालेले आहे. आणि तेजपान हे तीन ते चार घेतलेले आहे. तर आता मी हे मिक्सर खलबत्त्यात कुटून घेतलं, कारण मला मिक्सरमध्ये घालायचं आहे. आणि असंही तुम्हाला गिरणीमध्येही वा दळून आणायचं असेल तरी थोडंसं कुटून घ्यावंच लागेल, नाही तर गिरणीवाला आपल्या नावाने बडबड करेल. तर हे बघा, ही वाळलेली पुदिन्याची पाने, वाळलेली कढीपत्त्याची पाने, जिरे, बडीशोप, तेजपान आणि दालचिनी आणि वाळलेलं आलं. तर ह्यात तुम्हाला एखादा पदार्थ स्किप करायचा असेल तर करू शकता, पण एवढे सगळे टाकले तर भाजी खरंच छान होईल. तर आता हे सर्व आपण मिक्स करू, भाजायचं झालेलं आहे. आणि हे नंतरूनचे पदार्थ इतके काही भाजले नाही, गरम धन्यातच टाकले मी. तर अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्या आणि गिरणीतून दळून आणा किंवा मिक्सरमध्ये दळून आणा. हे बघा कसा पुदिना कुरकुरीत वाळलेला आहे. तर माझ्यावर विश्वास ठेवून नक्कीच तुम्ही ही धना पावडर बनवू शकता आणि छान छान भाज्या बनवू शकतात. मग सर्वात महत्त्वाचं म्हणजे परत एकदा सांगते, दही, ताक, मठ्ठा, शिवाय कोशिंबीर, सरबत कशातही टाका, छानच लागेल. तेव्हा मैत्रिणींनो रोज अशा छोट्या छोट्या रेसिपी असतात, घरातील साहित्यात होणाऱ्या असतात, पटकन होणाऱ्या असतात. यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर तर फक्त एक मिनटाच्या रेसिपी असतात. तुमच्यासारख्या गोड खवय्यांना फार आवडतात माझ्या रेसिपी, त्यांनी फॉलो केलेल्या आहे. तुम्ही केव्हा करता? एकदा केलं असेल तर परत बटन दाबू नका. यूट्यूबवर पण एकदा चॅनल सबस्क्राईब केला असेल तर परत बटन दाबू नका. म्हणजे माझ्या रेसिप्या तुम्ही रोज बघाल आणि आठवणीने त्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मस्त असं मी बारीक दळून घेतलेलं आहे. आणि ही पुरणाची चाळणी आहे, त्यामधून मी आता गाळून घेणार आहे. तुम्हाला पिठाची जी चाळणी असते त्यातून त्यातूनही गाळून घेतलं तरीही चालेल, पण पीठ खोडून किंवा स्वच्छ ती चाळणी धुवून कोरडी करून नंतर ही धना पावडर छान अशी गाळून घ्या, चाळून घ्या अशा पद्धतीने. म्हणजे जर तुम्ही पिठाची चाळणी घेतली तर आणि तशीच पिठासहित तर धना पावडर खराब होईल ना. आता ही धना पावडर पॅक हवाबंद काचेच्या बरणीत किंवा प्लॅस्टिकच्या बरणीत पॅक करून ठेवा आणि जी वापरायची आहे ती छोट्या बरणीत ठेवा किंवा तुम्ही फ्रीजमध्येही ठेवून दिली तरी चालेल, फ्रीजमध्ये जागा असेल तर. तर अशाच पद्धतीने आपण आता सर्व धने दळून घेऊ. आहे की नाही सोपी आयडिया? किती सोप्या पद्धतीने इथे मी दाखवलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे सर्व पदार्थ आपण त्यात मिक्स केलेले आहेत, ते घरात अवेलेबल असतातच सर्वांच्या. तर नक्की एकदा वर्षभरासाठी पुरेल इतकी धना पावडर करून बघा आणि त्याच्या भाज्या करून बघा. आता येथे जर तुम्हाला वाटत असेल काय भरोसा, तर तुम्ही वाटीभर धन्याची करून बघा. कढीपत्ता वाळलेला असतोच घरामध्ये, पुदिना दोन तीन दिवस घरात ठेवला का तो वाळला जातो, आणि आल्याचे तुकडे तर घरात असतात, दालचिनी, तेजपान आणि जिरे आणि बडीशोप, काही वेगळं असं नाही. तर तुम्ही वाटीभर, दीड वाटी, दोन वाटी करून बघा, ती वापरून बघा आणि नंतर जास्तीचं प्रमाण करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की खरंच ही धना पावडर चांगली आहे का नाही. आता येथे लाईटवरती पिवळी आहे त्यामुळे धना पावडरचा कलर एवढा खास आलेला नाही, तरी मी भरपूर व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता तर बाजावर घेऊन आले, म्हटले बाहेर उजेडात तरी तोही आणखीन हिरवागार छान दिसेल. खरं तर अगदी छान पोपटी हिरव्या कलरची ही धना पावडर झालेली आहे. अर्थात धन्यावर पण काही गोष्टी अवलंबून असतात, तुम्ही जितके हिरवेगार धने आणाल तितकी धना पावडर छान होईल आणि भाजीचा कलरही छान येईल. काचेच्या भांड्यात भरून दाखवत आहे आणि बघा मस्त अशी दिसते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरात खमंग असा वास सुटलेला आहे. मध्ये मध्ये कढीपत्त्याचा, मध्ये मध्ये दालचिनीचा, मध्ये मध्ये जिरे पुदिन्याचा मस्त असा फ्लेवर, त्यामुळे भाजी तर फारच छान होणार आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने धना पावडर बनवून बघा. व्यवस्थित ती वर्षभर टिकेल अशा ठिकाणी ठेवा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा. माझे व्हिडिओ बघत राहा आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा.